अगदी घरच्या साहित्यापासून आज आपण सर्वात सोपी रेसिपी बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता किती स्पॉन्जी आणि जाळीदार बनवून तयार आहे. चवीला पण अगदी अप्रतिम असा केक झालेला आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी, नंदिनीच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण अगदी घरच्या साहित्यापासून सर्वात सोपा केक बनवणार आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात, पण त्याच अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे एक मी बाउल घेतला आहे. आता त्यामध्ये मी 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतलं आहे. ह्याला मी चाळून घेतलं आहे. तुम्ही केक करताना गव्हाच्या पिठाला नक्की चाळून घ्या. आता आपण एक पातेलं घेऊ आणि गॅसवर ठेवू. गॅस चालू करू आणि त्यामध्ये आपण 1 वाटी गूळ घेऊ. गूळ टाकून घेऊ आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून आता एकसारखं हलवत आपण ह्याचं पाणी होईपर्यंत या गुळाला आपण शिजवून घेऊ. तुम्ही कमी जास्त प्रमाणात गूळ घेऊ शकता. मी इथे 1 वाटी घेतला आहे. तुम्हाला जर जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता किंवा कमी देखील घेऊ शकता. तुम्हाला जसं गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आता ह्याचा पाक पूर्ण करून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा. हे पाक थंड होतं आहे तोपर्यंत आपण केक पॅनला तूप लावून घेऊ. तुमच्याकडं केक पॅन असेल तर त्यात करू शकता, पण आपण इथे घरच्या साहित्यापासून बनवतो त्यामुळे कुकरचा डबा हा प्रत्येकाकडं अवेलेबल असतो. इथे मी कुकरच्या डब्याला तूप लावून घेतलं आहे. आता ह्यावर थोडंसं पीठ टाकून घेणार आहे आणि जो आपला वहीचा पेपर असतो तो मी ह्या डब्याच्या आकाराने गोल कट करून घेतला आहे. तुमच्याकडं बटर पेपर असतो तर तुम्ही तो सुद्धा टाकू शकता. आता ह्याला पण आपण ह्या कागदाला पण आपण तूप लावून घेऊ आणि हा डबा आपण साईडला ठेवून देऊ. लगेच आपण एक ज्यामध्ये आपण केक बेक करायला ठेवणार आहे ते थोडंसं मोठं आकाराचं पातेलं घेऊ आणि आपण गॅसवर ठेवून देऊ आणि त्यामध्ये एक प्लेट ठेवून देऊ आणि त्याच्यावर झाकण ठेवून बारीक गॅस करून हे पातेलं आपण गरम व्हायला ठेवून देऊ. पातेलं गरम होतं आहे तोवर आपण इथे पाक थंड झाला असेल तर आपण लगेच इथं केकचं बॅटर बनवायला घेऊ. आता ह्यामध्ये हे पाक थोडं थोडं टाकून घेऊ आणि मिक्स करत राहू. जसं लागेल तसं आपण हे गुळाचं पाणी आपण टाकून घेऊन मिक्स करायचं. आता आपल्याला एवढं सगळं पाक लागणार आहे त्यामुळे हे सगळं टाकून घेऊन छान मिक्स करून घ्यायचं. एकसारखं हलवून मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण थोडासा दुधाचा वापर करणार आहे. इथे बरोबर मला 1 कप दूध लागलं आहे, पण हे पण मी थोडं थोडं टाकून मिक्स करणार आहे. जसं लागेल तसं टाकून मिक्स करायचं. तुम्हाला कमी जास्त पण लागू शकतं.
अशा प्रकारे थोडं थोडं जसं लागेल तसं आपण मिक्स करून घेऊ. एकाच छान गाठी वगैरे ह्याच्या काढून घेऊ, नाही तर गाठी होतात, त्यामुळे आपण छान मिक्स करून घेऊन ह्याच्या गाठी फोडून घ्यायच्या. आता ह्यामध्ये मी रूम टेम्परेचरचं तूप 1.5 चमचा टाकलं आहे. जे पोहे खातो त्या चमच्याने मी 1.5 चमचा टाकलं आहे. तुमचं वितळलेलं असेल तूप तर तुम्ही 3 चमचे पण वापरू शकता. अशा प्रकारे तूप टाकून छान मिक्स करून घ्यायचं. आता जर तुमच्याकडं इसेन्स असेल तर तुम्ही इसेन्स टाकू शकता, पण इसेन्स प्रत्येकाकडं अवेलेबल नसतो, त्यामुळे आपण इलायची पावडर टाकून घ्यायची. आणि कुठलाही गोडाचा पदार्थ बनवायचा म्हणला की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं की गोडाच्या पदार्थाला चव छान होते. आता हे छान मिक्स करून घेऊ मीठ पण टाकून. आता सर्वात लास्टला आपण एक इनोची पुडी टाकणार आहे. छान मिक्स करून घेऊ. एकसारखं एकाच दिशेने फेटून घ्यायचं हे, म्हणजे आपल्या केकला जाळी बनायला छान मदत होते. आता ह्यात मी इनोची पुडी टाकणार आहे. इनोची पुडी टाकून त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि हा इनो पण आपण ह्या बॅटरमध्ये पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं. आणि लगेचच जे आपण डब्यामध्ये आपण केक बनवणार आहे त्या डब्यामध्ये लगेच आपण हे टाकून घ्यायचं. अशा प्रकारे टाकून घ्यायचं सर्व छान. आता आपण एक कपडा घेऊ आणि तो कपडा आपण ह्या डब्याखाली ठेवून देऊन थोडंसं डब्याला ढॅप असं हे करू, म्हणजे आपला केक छान सेट होईल. आता इथे मी थोडेसे गार्निशसाठी ड्रायफ्रूट वापरल्यात. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट अवेलेबल असतील तुम्ही ते टाका. इथे मी काजू, बदाम, मनुके टाकून घेतल्यात. आता आपण पातेलं गरम व्हायला ठेवलं होतं तर त्यामध्ये हे बेक व्हायला ठेवून देऊ. असं ताट झाकून घेऊन त्याच्यावर काहीतरी जड वस्तू ठेवू, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. आता बरोबर मी इथे 45 मिनिटांनी उघडून पाहिले. 45 मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्याला उघडून बघू. एक चाकू घेऊ आणि चाकूने आपण केकमध्ये चाकू घुसून पाहू. जर चाकूला चिटकलं नाही तर समजायचं आपला केक बनवून तयार आहे. इथे चिटकलं नाही म्हणजे आपला केक बनवून तयार आहे. आता आपण हे खाली उतरून घेऊ आणि थोडंसं थंड होऊ देऊ.
बघू शकता किती छान झाला आहे, किती छान फुगला. आता हे थंड झाले. आता चाकूने आपण साईड कट करू, साईडला थोडंसं असं चाकू फिरवून घेऊन आता ह्याला एका प्लेटामध्ये आपण काढून घेऊ. बघू शकता किती छान बनवून तयार झाला आहे आपला. नक्की एकदा करून पहा. लहान मुले सारखं हट्टीपणा करतात की मला केक खायचा आहे, त्यामुळे बाहेरचा केक देणं एवढं योग्य नाही. त्यामुळे असंच घरी आपण केक बनवून कधी मागतील तेव्हा बनवून देऊ शकतो.